राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी घेऊन आलेलो आहे ताजी ब्रेकिंग न्यूज. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर जिल्हा, सांगली जिल्हा, सोलापूर जिल्हा तसेच नाशिक, लासलगाव या ठिकाणचे ताजे कांद्याची बातमी आलेली आहे. ती बातमी आपण बघूया. अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विनंती आहे, नवीन असाल तर प्रत्येकाने आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. सुरुवात करतो एक एक बाजार समितीचे माहिती. लासलगावमध्ये सहाशे ते एकवीसशे बावन्न रुपयापर्यंत दर. नाशिक लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याची आवक सोळा हजार नऊशे अठ्ठावन्न क्विंटल झाली होती. त्यास प्रति क्विंटल सहाशे ते एकवीसशे बावन्न रुपये असा दर मिळाला. सर्वसाधारण दर पंधराशे रुपये होता, अशी माहिती बाजार समितीच्या सूत्रांनी दिली. उन्हाळा कांद्याच्या आवकेत चढ उतार पाहायला मिळाले. शेतकरी सध्या टप्प्याटप्प्याने कांदा विक्री करीत असल्याचे दिसून येत आहे. मित्रांनो, मंगळवारी एकोणावीस हजार तीनशे पंचवीस क्विंटल आवक झाली. ते ते त्यावेळेला सहाशे रुपये कमीत कमी तर जास्तीत जास्त बावीसशे रुपयापर्यंत दर मिळाला. सर्वसाधारण पंधराशे पन्नास रुपये. सोमवारी अठरा हजार आठशे पंधरा क्विंटल आवक झाली, तेव्हा जास्तीत जास्त दर बावीसशेपर्यंत मिळाला. छत्रपती संभाजीनगर मित्रांनो, येथील उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गुरुवारी कांद्याची आवक पस्तीसशे साठ क्विंटल आवक झाली. या कांद्याला चारशे ते सोळाशे रुपये प्रति क्विंटल दरम्यान तर सरासरी एक हजार रुपये प्रति क्विंटल दर छत्रपती संभाजीनगरमध्ये चालू आहे. छत्रपती संभाजीनगर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सव्वीस जून रोजी बरेच आवक झाली. आता या ठिकाणी सरासरी नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल दर मिळाला. तर अठ्ठावीस जून रोजी एकवीसशे बारा क्विंटल आवक झालेल्या कांद्याचे सरासरी दर नऊशे पन्नास रुपये क्विंटल राहिले. एकोणतीस जून रोजी कांद्याची आवक सत्तावीसशे ब्याऐंशी क्विंटल तर सरासरी दर आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल राहिला. तीस जूनला नऊशे पस्तीस क्विंटल आवक झाली. कांद्याला सरासरी नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल दर मिळाला. तर एक जुलै रोजी कांद्याची आवक सातशे चौदा क्विंटल तर सरासरी आठशे रुपये. दोन जुलैला चौदाशे चौसष्ट. तर आता वळूया सांगलीच्या बातमीकडे. सांगलीमध्ये मित्रांनो पाचशे ते एकवीसशे रुपयापर्यंत दर. सांगली येथील विष्णू अण्णा पाटील फळे व भाजीपाला दुय्यम बाजार आवारात बुधवारी तारीख दोन कांद्याची सोळाशे अठ्ठेचाळीस क्विंटल आवक झाली असून त्यास प्रति क्विंटल पाचशे ते एकवीसशे तर सरासरी तेराशे रुपये असा दर होता, अशी माहिती बाजार समितीच्या सूत्रांनी दिली. यावर समितीच्या आवारात सातारा, सोलापूर, पुणे आणि अहिल्यानगर या जिल्ह्यातून कांद्याची आवक होते. मंगळवारी कांद्याची सातशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल आवक झाली. कांद्यास प्रति क्विंटल पाचशे ते दोन हजार दर तर सरासरी बाराशे पन्नास रुपये असा दर मिळाला. सोमवारी कांद्याची आवक बावीसशे चौवेचाळीस क्विंटल आवक झाली असून प्रति क्विंटल पाचशे ते एकवीसशे तर तेराशे रुपये असा दर सर्वसाधारण मिळाला. आता शनिवारी कांद्याची आवक चोवीसशे पासष्ट क्विंटल झाली आणि जास्तीत जास्त एकवीसशे रुपयापर्यंत दर मिळाला. आता सोलापुरात मित्रांनो सर्वाधिक जास्त दर तेवीसशे रुपये. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात गत सप्ताहात कांद्याची आवक तुलनेने कमी झाली, पण मागणी असल्याने कांद्याचे दर स्थिर राहिले. कांद्याला प्रति क्विंटल सर्वाधिक तेवीसशे रुपये दर मिळाल्याचे सांगण्यात आले. बाजार समितीच्या आवारात गत सप्ताहात कांद्याची आवक रोज शंभर ते दीडशे गाड्यापर्यंत राहिली. कांद्याला प्रति क्विंटल किमान शंभर रुपये, सरासरी अकराशे रुपये आणि सर्वाधिक तेवीसशे रुपये इतका दर मिळाला. भेटूया पुढच्या व्हिडिओत नवनवीन माहितीसाठी. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.